ऑर्केस्ट्रामध्ये नाचणाऱ्या मुलीची सुंदर व सडपातळ कंबर पाहून मी तिच्या प्रेमात पडलो. गावातील तरुणाचं काय पण म्हातारेसुद्धा चेकाळून गेले होते. जसं गावातील लोक वेडे होतील तसं त्या नाचणाऱ्या बाया देखील पदर पाडून त्यांचं भरलेलं तारुण्य उघडं करून दाखवायच्या. पण मला जी आवडली होती ती स्पेशल माझ्यासाठी तिचं सगळंच. मित्रांनो, माझं नाव गोविंद आहे. मी एका गावचा सरपंच होतो. माझ्या लहानपणी आमच्या घराची खूपच गरिबीची अवस्था होती. एक वेळचं जेवण मिळणं सुद्धा खूप अवघड होत होतं. माझ्या वडिलांनी शेती व्यवसायावरच माझं आणि माझ्या दोन बहिणींचं शिक्षण पूर्ण केलं होतं. गरिबीमुळे माझ्यापेक्षा मोठ्या असलेल्या दोन बहिणींना शिक्षण देणे अवघड झालं, म्हणून त्यांनी त्यांचं लग्न 12वीला असतानाच करून दिलं. गावामध्ये तरुण मुली तशाच घरी ठेवणं खूप अवघड होऊन जातं. उगीच मोकार मुलं तरुण मुलींच्या छातीकडे एकटक बघतात. मला माझ्या मित्राचं खूपच सहकार्य होतं, त्यामुळेच मी गावचा सरपंच झालो होतो. तेव्हा माझं वय फक्त 25 वर्ष होतं. मी दिसायला चांगला उंच गोरापान मजबूत गडी होतो. माझे भरदार दंड पाहून कोणतीही मुलगी माझ्यावर जीव ओवाळून टाकायची. पण एके दिवशी माझ्या जीवनाला वेगळेच वळण मिळाले. दरवर्षी आमच्या गावची जत्रा असायची. गावातली म्हातारी लोकं गावच्या जत्रेला कीर्तन भजन ठेवायची. पण यावर्षी गावचा कारभार तरुण पोरांकडे आल्यामुळे चित्र जरा बदललं होतं. सर्वांच्या म्हणण्यानुसार यावर्षी गावात ऑर्केस्ट्राचे कार्यक्रम ठेवण्यात आले. ऑर्केस्ट्रामध्ये नाचण्यासाठी खूपच सुंदर बाया आणल्या होत्या. त्यांनी एका चढ एक लावण्या सुरू केल्या. गावातील तरुणाचं काय पण म्हातारेसुद्धा चेकाळून गेले होते. जसं गावातील लोक वेडे होतील तसं त्या नाचणाऱ्या बाया देखील पदर पाडून उघडं करून दाखवायच्या. पण मी याकडे लक्ष देत नव्हतो. मी तर एक पैलवान गडी होतो. दररोज 2 लिटर दूध पिऊन मी रानात जाऊन 2 तास जोर बैठका काढत होतो. माझ्या मांड्या खूप मोठ्या होत्या. मी जेव्हा थाप मारायचो तेव्हा गावात आवाज घुमत होता. त्यामुळे मी अशा छम्मक छल्लो बायांच्या नादी लागत नव्हतो. पण शेवटच्या दिवशी आम्ही एक लावणीचा कार्यक्रम गावात ठेवला होता. त्यामध्ये लावणी करणारी रजनी नावाच्या मुलीवर माझा जीव आला. मला देखील समजले नाही की ती रजनी मला एवढी कशी काय आवडली. तशी ती दिसायला सुंदर आणि सडपातळ होती. चांगली उंचीपुरी छोट्या कमरेची रजनी मला खूप आवडली. लावणीमध्ये नाचताना ती एकटक माझ्याकडेच पाहत असायची. त्यामुळे तर माझं लक्ष सारखं तिच्याकडे जायचं आणि हे तिला देखील समजलं होतं की मी तिला पसंत करू लागलो आहे. कारण मी होतोच असा की मी ज्या पण मुलीवर नजर टाकेल ती माझ्यासाठी वेडी व्हायची. पण आता रजनीच्या सौंदर्याने मलाच वेड लावलं होतं. रजनी माझ्याकडे पाहून खूपच जोरात लावणी नृत्य करू लागली. बहुतेक तिला याआधी कधीच असा आनंद मिळाला नव्हता. बाजूला नाचणाऱ्या बायांनी देखील तिचं कौतुक केलं होतं. बहुतेक त्यांना देखील समजलं असावा की रजनी आता कुणाच्या तरी प्रेमात पडू लागली आहे. लावणीचा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी गावातील सर्व लोक आपापल्या घरी जाऊ लागले. तेव्हा मी पडद्याच्या पाठीमागे जाऊन रजनीची भेट घेतली. तिने देखील मला आनंदाने चहापाणी केलं. रजनी म्हणाली की तसं मी कोणाला माझा पत्ता सांगत नाही, पण तुम्हाला सांगते. त्यानंतर तिने मला माझं नाव विचारलं. मी देखील माझं नाव सांगितलं. तिनेही मला तिचा मोबाईल नंबर शेअर केला. आता हळूहळू फोनवर आमचं बोलणं होऊ लागलं होतं. वेगवेगळ्या गावात तिचे लावणीचे कार्यक्रम व्हायचे. मी देखील तिच्या कार्यक्रमाला हजर राहायचो. जेव्हा मी तिचे कार्यक्रम पाहण्यासाठी जात होतो तेव्हा ती खूप आनंदित व्हायची. ऑर्केस्ट्राचा मालक देखील खुश होत होता, कारण मी आल्यानंतर रजनी खूपच चांगला डान्स करायची. हळूहळू आमचं सारखं भेटणं वाढू लागलं. आमच्या दोघांनाही एकमेकांवर खूप प्रेम झालं होतं. तासनतास रजनी माझ्याबरोबर फोनवर बोलायची. तिच्या वाढदिवसाला मी तिच्यासाठी एक खूप चांगला सोन्याचा हार विकत घेतला आणि तिला भेट म्हणून दिला. पण तिने तो हार घेतला नाही आणि म्हणाली की जोपर्यंत आपलं लग्न होत नाही तोपर्यंत तुम्ही मला अशा गोष्टी आणू नका. माझ्या मित्रांनी तर डोक्यावरच हात लावला, कारण सहसा नाचणाऱ्या बाया पुरुषांकडून पैसे काढण्याचे काम करतात. पण माझी रजनी तशी नव्हती. ती जरी नाचत असली तरी चारित्र्याने खूप चांगली होती. असंच वर्ष निघून गेलं. हळूहळू रजनी मला लग्नाविषयी विचारू लागली. तसं आम्ही लॉजवर खूप वेळा भेटलो होतो, पण आता लग्न करणं देखील गरजेचं होतं. रजनीला माझ्याशिवाय कोणीच नव्हतं. ती एक अनाथ मुलगी होती. जोपर्यंत तारुण्य आहे तोपर्यंत हा लावणीचा व्यवसाय चालतो. त्यानंतर एकदा का उतार वय लागलं की कोणी भाव देत नसतं. तिने मला सर्व काही समजावून सांगितलं. मग मी रजनीविषयी माझ्या आईवडिलांना सांगायचं ठरवलं. वेळ पाहून मी माझे आईवडील जेवण करत असताना त्यांना याविषयी सर्व काही सांगून टाकलं. मी म्हणालो की बाबा, मला रजनीवर खूप प्रेम आहे. पण जेव्हा रजनीविषयी सर्व माहिती माझ्या वडिलांना समजली तेव्हा ते माझ्यावर खूपच रागावले. एक नाचणारी बाई सून म्हणून तू घरात आणणार, गावात माझा किती अपमान होईल, असे माझे बाबा म्हणाले. माझी आई तर ढळाढळा रडू लागली. त्यानंतर मी म्हणालो की बाबा, मी रजनीशिवाय जगू शकत नाही. मी पळून जाऊन लग्न करेल. मी असं बोलताच माझे वडील मला म्हणाले की तू घराच्या बाहेर पाय काढताच मी माझा जीव देईन. गोविंद, तू माझं ऐकायचं आणि एका चांगल्या मुलीबरोबर लग्न करायचं, नाहीतर आम्ही दोघं जीव देऊ, असे माझे आई वडील मला म्हणाले. मला तर खूपच वाईट वाटलं.
रजनी आणि माझ्या आईवडील दोघेही मला प्रिय होते. मला तर समजत नव्हतं की मी काय करू. शेवटी मला माझ्या आईवडिलांचं ऐकावं लागलं. तसं मी रजनीला फोन करून सांगितलं. ती मला समोरून काहीच बोलली नाही. बहुतेक तिला खूप दुःख झालं असावं. त्यानंतर रजनीचा फोन देखील लागला नाही. असाच महिना निघून गेला. वैशाली नावाच्या एका मुलीबरोबर माझं लग्न झालं. वैशाली माझ्यापेक्षा 4 वर्षांनी लहान होती. ती दिसायला साधीच होती. रजनीच्या तर नखाची सुद्धा ती बराबरी करू शकत नव्हती. आता माझं लग्न झाल्यामुळे मी देखील रजनीचा फोन नंबर माझ्या मोबाईलमधून डिलीट करून टाकला. तिचे सर्व फोटो देखील मी डिलीट करून टाकले. पण रजनीच्या आठवणी माझ्या हृदयातून कधीच गेल्या नाहीत. पण तरी देखील मी वैशालीबरोबर संसार करण्याचं ठरवलं, कारण ती माझ्यासाठी सर्व काही सोडून आली होती. ती माझी बायको झाली होती, म्हणून मला रजनीला विसरावंच लागलं. मग मी वैशालीबरोबर एक व्हायचं ठरवलं. रात्री मी आणि वैशाली दोघे एकाच रूममध्ये होतो. मी आता माझ्या बायकोला भरपूर सुख देणार होतो. तेवढ्यात वैशालीने मला धक्का दिला आणि म्हणाली की गोविंद, माझं एका दुसऱ्याच मुलावर प्रेम आहे. माझ्या घरच्यांनी माझं लग्न तुमच्याबरोबर बळजबरीने लावून दिलं आहे. मी माझ्या बॉयफ्रेंडला माझा नवरा मानलेलं आहे. तुम्ही माझ्यापासून दूर राहा. वैशालीच्या तोंडातून हे ऐकल्यानंतर मला खूपच वाईट वाटलं. मला तर खूप मोठा धक्का बसला. पण तरी देखील मला वाटलं की काही दिवसांनी होईल सर्व काही ठीक. त्यामुळे मी ही गोष्ट माझ्या घरच्यांना सांगितली नाही. पण माझी बायको वैशाली मला कधीही तिच्या जवळ येऊ देत नव्हती. असंच एके दिवशी सणानिमित्त वैशालीच्या आईवडिलांनी तिला माहेरी नेलं. मला विश्वास होता की वैशाली मला कधीच धोका देणार नाही. एक ना एक दिवस तिला माझ्याविषयी प्रेम होईल. गावातील कामाचा बोजा माझ्यावर खूप वाढला होता, म्हणून माझी मानसिक अवस्था जरा खराब होती. तशातच वैशालीचा फोन आला नाही म्हणून मी तिला खूप काही बोललो. मग दुसऱ्या दिवशी मी घरातून सकाळीच बाहेर आलो, तेव्हा गावातील लोक माझ्याकडे पाहून काहीतरी कुजबूज करत होते. तेवढ्यात माझा एक मित्र माझ्याजवळ आला आणि त्याने मला सहानुभूती दिली. पण मी त्याला विचारले की अरे विशाल, नेमकं काय झालं आहे? तू मला अशी उगीच सहानुभूती का देत आहेस? त्यानंतर विशालने मला बाजूला नेले आणि त्याचा मोबाईल दाखवला. मोबाईलमध्ये वैशालीबरोबर तिचा बॉयफ्रेंड होता आणि दोघांच्याही अंगावर काहीच नव्हतं. नवरा बायको रात्रीचे काय करतात तेच त्या मोबाईलमध्ये मला दिसत होतं. विशाल म्हणाला की गोविंद, तुझ्या बायकोने तुला धोका दिला आहे. मी तसाच तो व्हिडिओ पाहू लागलो. तेव्हा माझ्या डोळ्यातून खूप अश्रुधारा वाहत होत्या. मग मी व्हिडिओमध्ये पाहिले की वैशालीला चालता सुद्धा येत नव्हतं.
तिच्या बॉयफ्रेंडकडून वैशालीने खालून खूप प्रेम करून घेतलं होतं. मी तिचा नवरा असताना देखील तिने मला काहीच दिलं नाही. वैशालीच्या ज्या गोष्टीवर माझा अधिकार होता ती देखील तिने तिच्या बॉयफ्रेंडला देऊन टाकलं होतं. वैशालीने तर माझ्या मनाचा देखील विचार केला नाही. वैशालीने तिचं सर्वस्व तिच्या बॉयफ्रेंडला देऊन टाकलं होतं. माझ्यासाठी काही शिल्लक ठेवलं नव्हतं. गावातील विरोधक ही बातमी ऐकून माझ्यावर हसू लागले होते. संपूर्ण गावात माझा अपमान झाला होता. मग माझे आई-वडील माझ्याजवळ आले. ही वैशालीची करामत त्यांना देखील माहीत झाली होती. त्यानंतर माझ्या आईवडिलांनी माझ्या सासऱ्याला फोन लावला, पण समोरून फोन बंद सांगत होता. माझे वडील मला म्हणाले की गोविंद, ही आमची चूक आहे. तू रजनीवर प्रेम करत होतास. फक्त ती नाचणारी बाई म्हणून आम्ही तुला तिच्याबरोबर लग्न करू दिले नाही. पण वैशालीपेक्षा रजनी एक चांगली मुलगी होती. ती फक्त तिच्या पोटासाठी हा नाचायचा व्यवसाय करत होती. रजनी एवढी सुंदर असून देखील तिने माझ्याबरोबर असं घाणेरडे कृत्य कधी केलं नव्हतं, कारण ती होतीच चांगली. माझे आई वडील म्हणाले की गोविंद, तू रजनीकडे जा आणि आत्ताची आत्ता तिला इथे घेऊन ये. आम्ही तुझं लग्न लावून देऊ. माझे वडील तसे म्हणताच मी लगेचच रजनीच्या घराकडे गेलो. जेव्हा मी तिच्या घराच्या दारात गेलो तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला. मी असा कधीच विचार केला नव्हता, कारण रजनीच्या घराच्या दारातच मोठा मंडप होता आणि तेथे रजनीचं लग्न पार पडलं होतं. संपूर्ण लग्न कार्य होऊन तेथे फोटो काढण्याचा कार्यक्रम सुरू होता. केवळ तासभराचाच माझ्याकडून उशीर झाला होता. मी जिच्यावर खूप प्रेम करत होतो ती देखील आता दुसऱ्याची बायको झाली होती. माझी बायको तर तिच्या प्रियकराबरोबर निघून गेली आणि माझं प्रेमही माझ्याकडून सुटलं. मग मला रजनीने पाहिले आणि जवळ बोलावून घेतले आणि म्हणाली की गोविंद, मला माफ कर, मी तुला लग्नाचं आमंत्रण देऊ शकले नाही. रजनीच्या जवळच तिचा नवरा उभा होता. तिचा नवरा खूप मोठा अधिकारी होता, पण दिसायला काळा सावळाच. माझं मन भरून आलं होतं, पण मी तिथे रडू शकलो नाही. मी माझ्या मनाला आवर घातला. मला रजनीने विचारलं की गोविंद, तुझा संसार कसा चालू आहे? तेव्हा मी म्हणालो, रजनी, मी खूप आनंदात आहे. माझी बायको माझ्यावर खूप प्रेम करते. मी तिला असं खोटं बोललो. माझं चांगलं ऐकून रजनीसुद्धा खुश झाली. मी लग्नात पाहत होतो की रजनीचा नवरा रजनीवर खूप प्रेम करत होता आणि रजनीला देखील त्याचं मन आवडलं होतं. म्हणून मी माझ्याबरोबर घडलेलं काहीच सांगितलं नाही, कारण सांगून देखील काही उपयोग नव्हता. रजनी इतर मुलींसारखी नव्हती. ती एक पतिव्रता स्त्री होती. मी जरी तिला माझ्याविषयी सांगितलं असतं तरी ती तिच्या नवऱ्याला सोडून माझ्याकडे आली नसती. मी तिला चांगलं ओळखत होतो. थोड्या वेळाने ऑर्केस्ट्रामध्ये काम करणारे लोक इथे जमा झाले. ज्या व्यक्तीने रजनीला डान्स करायचं शिकवलं होतं त्यानेच रजनीचा सांभाळ केलेला होता. तो देखील रडू लागला. त्याच्या मनात सुद्धा माणुसकी होती, पण माझ्या बायको वैशालीला फक्त स्वार्थ कळत होता. मग रजनी तिच्या सासरला जाऊ लागली. रजनीने तिच्या नाचणाऱ्या मैत्रिणीची भेट घेतली. ऑर्केस्ट्रा मालकाचे आशीर्वाद घेऊन ती तिच्या नवऱ्याच्या गाडीत बसली. मी तिच्याकडे एकटक पाहत होतो, पण आता रजनी माझ्याकडे पाहत नव्हती. ती फक्त तिच्या नवऱ्याकडेच लक्ष देत होती. आता मी काहीच करू शकत नव्हतो. फक्त मी रजनीला जाताना माझ्या डोळ्याने पाहत होतो. माझ्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. मला सोडून बायकोही गेली आणि प्रेमिकाही सोडून गेली होती. मी तर एकटाच पडलो होतो. मला काही समजत नव्हतं. कसाबसा मी संध्याकाळपर्यंत माझ्या घरी पोहोचलो. माझ्या तोंडाकडे पाहून माझे आई वडील सर्व काही समजले होते. त्यानंतर माझी आई मला म्हणाली की गोविंद, आमच्यामुळेच तुझ्याबरोबर असं झालं आहे. आमच्यामुळेच तू जीवनात एकटा पडला आहेस. त्यानंतर मी माझ्या आई बाबांना म्हणालो की तसं काही नाही, नशिबात जे लिहिलंय तेच होत असतं. मग मी घरातून उठून तसंच रानात गेलो आणि एका झाडाला घट्ट मिठी मारली आणि खूप रडलो. मी स्वप्नात सुद्धा रजनीला दुसऱ्याचं होताना पाहू शकत नव्हतो. मला आता खूप पश्चाताप होत होता. मी आई वडिलांचं ऐकलं नसतं तर बरं झालं असतं आता असं मला वाटत होतं. महिनाभर किरकिर झाली असती, पण आज रजनी माझी बायको झाली असती. माझ्या आईवडिलांना देखील असंच वाटत होतं. त्यांना देखील वाटत होतं की आपण जर आपल्या मुलाला त्याच्या प्रेयसीबरोबर लग्न करू दिलं असतं तर आपला मुलगा जीवनभर सुखी राहिला असता. मित्रांनो, आजकालच्या काळात लोक व्यावहारिकदृष्ट्या जीवनसाथी निवडतात. उदाहरण म्हणजे डॉक्टर डॉक्टरीण पाहतो, नोकरीवाला नोकरीवाली पाहतो, पण प्रेम कोणीच पाहत नाही. ज्या मुला किंवा मुलीवर आपण जीवापाड प्रेम करतो त्यांच्याबरोबरच विवाह केला पाहिजे. आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो ती व्यक्ती जर आयुष्यात असेल तर माणूस सर्व काही हसत हसत सहन करू शकतो आणि काही नाही मिळाल्याची खंत देखील शिल्लक राहत नाही. प्रेम एका व्यक्तीबरोबर, लग्न दुसऱ्या व्यक्तीबरोबर हे चुकीचं आहे. मित्रांनो, प्रेम करून केलेला विवाहच योग्य आहे, बाकी तर सर्व व्यापार आहे. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुम्हाला ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.